सोनुष पप्पा.
काय ग?
अहो, नवरा बायकोचं नातं हे सात जन्माचं राहतं म्हणते आहे ना?
बरोबर आहे. हे सात जन्माचं पवित्र बंधन आहे सोनूची मम्मी.
पण आता कोणता जन्म चालू आहे हे कसं ओळखायचं सोनुष पप्पा?
अगं, सोपं आहे ते. जर बायको नवऱ्याला लय जीव लावत असली, त्याला देव मानत असली, त्याचं सगळं ऐकत असली, तर असं समजायचं की हा पहिलाच जन्म आहे. आणि जर ती असं म्हणत असली की तुमच्या डोक्यात काय चालू आहे कोणू, मला तर काही कळतच नाही, तर समजून घ्यायचं हा दुसरा किंवा तिसरा जन्म आहे. आणि जर ती असं म्हणत असली की मी तुम्हाला चांगलंच ओळखते, तर असं समजायचं की हा पाचवा किंवा सहावा जन्म आहे. आणि ती जर असं म्हणत असली, तुम्ही मला तोंड उघडायला नका लावू बरं, मी तुमच्या खानदानाला चांगलंच ओळखते, तर समजून घ्यायचं हा सातवा जन्म आहे.
म्हणजे सोनुष पप्पा.